मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे <clears throat> अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिलेत की ज्या शक्य होईल तेवढी शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आज या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेत असणारे जे विद्यार्थी आहेत हे मराठवाडा तसेच विदर्भ या भागातून आपल्या या या साताऱ्यामध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत. ह्यांच्या अक्षरशः शेतसुद्धा खरडून गेलेलं आहे, घरातील गुरंढोरंसुद्धा वाहून गेलेली आहेत आणि आता या या येणाऱ्या काळामध्ये परीक्षा चालू होणार आहेत आणि त्याच्यासाठी संस्थेनं, शिक्षण संस्थेनं त्यांच्याकडे फी भरण्यासाठी तगादा लावलेला आहे. तर आज माझे सन्मान्य कलेक्टर साहेबांकडे विनंती आहे की साताऱ्यामध्ये जी शेतकरी वर्गातील कुटुंब आहेत, त्यांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, ज्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांची सुद्धा सरसकट फी माफ त्यांनी करावी. आणि आदरणीय राजसाहेबांनी जे सरकारला मागणी केलेली आहे की हेक्टरी 50,000 रुपये तुम्ही शेतकऱ्यांना मदत त्वरित द्यावी, अशी मी त्या ठिकाणी मागणी करतोय.
मी डॉक्टर प्रशांत बापूराव तांदळे. मी मराठवाड्यातील बीड तालुक्यातील एक छोट्याशा खेडेगावातून आलेलो आहे. मराठवाड्या अतिशय असे पावसाने झोडपलेला आहे आणि सरकार नुसतं मोठमोठे आश्वासनं करत आहे, पण द्यायचं काय नाव काढीत नाही, ओला दुष्काळ जाहीर करीत नाही, काही करीत नाही. आणि त्याच मराठवाड्याने या पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे जेव्हा कोल्हापूरमध्ये सगळीकडे जेव्हा पाणी पाणी अतोनात झालं तेव्हा तोच मराठवाडा कुठंतरी जाऊन सगळ्याला मदत करीत होता. पण नुसतं आता या पश्चिम महाराष्ट्रात नुसतं तोंडून ह्यांच्या नावसुद्धा निघत नाही की बाबा आपण मराठवाड्याला कुठंतरी जाऊन मदत करावी. पण आमच्या वेदना ह्या सांगायसारख्या नाहीत. आम्ही व्यथा सांगतोय पण कुणी पण ते जे कथा ऐकून घेतोय. अक्षरशः आमची जमीन वाहून गेली, जमिनीत माती राहिली नाही. आम्ही प्यायचं काय, आम्ही खायचं काय, राहायचं काय, आमची जनावरं वाहून गेलेत. आम्हाला आता फीस भरायची, कुठून भरायची फीस? शेतकऱ्याचे नुसते सरकार मोठे मोठे आश्वासनं देत आहे, कुठून आणायचा एवढा पैसा? कास्टवाईज जरी फीस असली तरी प्रत्येकी आम्हाला 50-50 हजार फीस भरावं लागते, कास्टमध्ये असो, EWSमध्ये असो, कुठून एवढा पैसा आणायचा? आणि भारतीय जनता पार्टी, मी काय पक्षाचं आम्हाला घेणं देणं नाही, मनसेचे आम्ही एका शब्दावर, मनसेचे राहुल जाधव जे जिल्हाध्यक्ष आहेत, एका शब्दावर जाऊन धावून आले की बाबा आम्ही असंच आमच्या व्यथा सांगितल्या. लगेच त्यांनी म्हणले आपण मिटिंग घेऊया, प्रेस कॉन्फरन्स घेऊया, त्यांना सांगूयात, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडूयात आणि आपण मीडियासमोर बोलूयात आणि तुमच्या फीसाठी काहीतरी करूयात. याचा नक्कीच शेतकऱ्यांनी सरकारने शेतकऱ्याचा कुठेतरी जाऊन विचार केला पाहिजे, एवढीच सरकारकर मायबाप विनंती आहे आमच्याकडे. कारण की आमचं दोन टायमाचं खाणं सध्या मुश्किल झालं आहे. रानात आता तुम्हाला इथं परिस्थिती, पाऊस उघडला आहे, जाऊन बघा आमच्या तिथं रानात कोबी आता पाण्याने ढव झाला आहे आणि लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. त्याला 35 ते 40 हजार रुपये खर्च झाला आहे. कांदा पिवळा पडला आहे, कांदा सगळा वाहून गेला आहे, खराब झाला आहे सगळा. आणि कुठून पैसे आणायचे, कुठून आम्हाला परवडते? अक्षरशः आम्ही काय घरच्याला पैसे मागायची सध्या आम्हाला लाज वाटायला लागली. काय करावं ती आमच्या खूप वेदना आहेत. सरकार ओला दुष्काळ जाहीर करा, मोठे मोठे आश्वासनं द्यायचं माफ करा, पैशाचं सोंग करता येत नाही म्हणता तुम्ही, काही पण म्हणता, काही करा, काही पण करा, तुम्ही रस्ते बांधताय, पूल बांधताय, पण तुम्ही खरं शेतकऱ्याची कुठेतरी जाऊन मदत करा, एवढीच आमची मागणी सरकारकर खरंच.
मी डॉक्टर प्रशांत बापूराव तांदळे.